तुम्ही मला म्हणता काका गेले का, काका आले का, काका रागावले का वगैरे वगैरे मला सारखं विचारता. भांडणं लावता काय आमच्यात, असं काय काय तरी विचारून, कारण मी त्याला उत्तर जरा कडक देते हो काही वेळेला, मग ते आमच्यात भांडणं, कारण ते पण बघतात ना व्हिडिओ. मग काय हो, कसं आहे माहिती आहे काय, पुरुषालाच एकूण जमत नाही हो वेगळं राहणं, सेपरेट राहणं. पुरुषाला वाटते मला काय 10 बाय 10ची एक खोली पुरते, कॉमन संडास पुरतो, आम्हाला काय बाहेर पण जायला पुरतो, याऊ त्याऊ असं वाटतं पुरुषाला, होय की नाही? पण तसं नसतं हो. ती एक गोष्ट माहिती आहे काय तुम्हाला, तो एक ऋषीमुनी होते म्हणे एक, तर ते असं तपस्या करायचे, कुटी होती त्यांची, तपस्या करायची. आणि ती तपस्या करता करता कसं झालं, एकटेच राहायचे हो, त्यांना काय ऋषीमुनी बाबा संन्यासी माणूस तो, एकटेच राहायचे. मग त्यांना एक दिवस त्यांच्या लक्षात आलं त्या, आणि कपडे बिपडे काही त्यांना जास्त लागत नव्हते, ते पूर्वी हे लंगोट वापरायचे नाही, मग तो त्यांनी असा वाळत घातला होता, वाळत घातला होता. ते काय एवढंसं 2 कपडे धुवायला किती वेळ लागतो एक कपडा धुवायला, तर त्यांनी तो धुवून वाळत घातला होता. दुसऱ्या दिवशी घालायच्या वेळेला बघतात तर त्याला होल पडलेली, उंदरानं कुरतडला होता. अरे बापरे म्हणले ते, आता इथं उंदीर झाले का? मग त्यांनी काय केलं, एक मांजर घेऊन आली, जाऊन गावात जाऊन एक मांजर घेऊन आली, कारण त्या उंदराच्यामुळं कपडे खायला लागला नाही तो, म्हणून मग मांजर घेऊन आले. मांजर आल्यावरती मांजराला खायला घालायला पाहिजे, तर नुसतंच कसं मांजर राहील, हे आपलं एक संन्यासासारखं कुठं पण एका झोपडी बांधून राहिलेत, एक कंदमुळं खाल्ली की झालं काम स्वतःपुरतं. मांजराला दूध पाहिजे, मग काय करायचं, दूध कुठनं आणायचं, म्हणजे उंदरासाठी मांजर पाळली, मांजराला दूध पाहिजे, म्हणून मग त्यांनी गाय घेऊन आले. गाय घेऊन आले, मग झालं, गाय घेऊन आल्यावरती मांजराचं काम झालं, पण ते गाईचं दूध काढायला पाहिजे, शेण काढायला पाहिजे, त्याला चारा घालायला पाहिजे, ती जागा स्वच्छ करायला पाहिजे. त्यांना काय वाटलं की चला हे गाईचं शेण आहे, त्यांना ते सारवायला वगैरे बरं पडते, खोली पण ती सारवायला पाहिजे, कुटिया झोपडी. अरे बापरे म्हणले, आता ह्या सगळ्यामधनं मला माझ्या तपश्चर्येला वेळच मिळेना, काय करणार काय. म्हणजे सगळ्या ह्याला संसाराला कंटाळून ते गेले होते तपस्या करायला रानावनात.
आणि तिकडे त्यांच्या लक्षात आलं, आपली तपस्या होईना ह्या सगळ्या भानगडीत. ते म्हणले जाऊ दे, एक बायको करून टाकूया. म्हणजे ती हे सगळं काम करते ना, संसार सगळा ती करेल, कुटिया झाडेल, गाईला पण खायला घालेल, चारा पण काढेल, शेण पण काढेल, दूध पण काढेल, मांजराला पण खायला घालेल, मग तो मांजर उंदीर खाईल, वर यांचे कपडे पण धुवेल, सगळं पण करेल. ते म्हणले एक बायकोच करून टाकूया. म्हणजे जो संसार सोडून ते पळून गेले होते त्या संसाराशिवाय राहणं पुरुषाला अवघड आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे घर म्हणजे नुसतं लॉजिंग बोर्डिंग नव्हे, म्हणजे हॉटेलमध्ये राहिल्यासारखं नव्हे. त्या घराची स्वच्छता करावी लागते, कपडे वाळत घालावे लागतात, त्यासाठी कपडे धुवायला लागतात, भांडी घासावी लागतात, स्वतःपुरतं असलं तरी करून खावं लागतं, डबा असला तरी त्याच्यासाठी घरात राहावं लागतं डबा येण्याच्या वेळेला. एक गोष्ट आहे, सगळं घर आवरावं लागतं, सावरावं लागतं सगळंच. जे तुम्ही जे मला म्हणालात म्हणताना सारखं, <clears throat> तर हे बघा, पूर्वी ते जात होते असेच पटकन जायचे यायचे. आता आपण काय व्हायला लागले, प्रवासही त्यांना जमेना. मलाच हल्ली प्रवास नको वाटायला आहे, तर मला एवढं आवडायचं ना, गाडी ड्रायव्हर घेतलं की मी जात होते, कुठला एक कार्यक्रम कुणाचा सोडत नव्हते, कितीही लांबचा कार्यक्रम असायचा. हे पण म्हणायचे जा तू गाडी ड्रायव्हर घेऊन जा, कारण ह्यांनाही कार्यक्रमाला यायचं नसायचं, वेळच नसायचा हो तसा त्यांना. आत्ता तुम्हाला दिसतात तसं ते पूर्वी नव्हती, एक मिनिट त्यांना बसायला वेळ मिळायचा. एवढी मोठी इंडस्ट्री सांभाळायची सोपं आहे होय हो. ते प्रभू रामचंद्रासारखं काम होतं त्यांचं सगळं, जनकल्याणासाठी असंच. तर <laughs> तसं झालं त्यांचं ते. त्यामुळे मी तुम्हाला जे म्हणते ना की नाही हो, माणसाला कसं वाटतं की ठीक आहे, घरात शांतता पाहिजे त्यांना, रानावनासाठी कोणी बोलणार नको, पण बाकी सगळं घर आवरलेलं पाहिजे, सावरलेलं पाहिजे, स्वच्छ पाहिजे. म्हणजे ते तसंच आहे पुरुषाचं. अशी सगळी एकूण गंमत जम्मत तुम्हाला सांगायची होती. आणि मी तुम्हाला म्हणते ना, तरुणपणी अहो कुणाच्याही घरी गेलं की अहो तुम्हाला सुद्धा हास्य विनोद एन्जॉय करायला आवडत असतं. आता तुम्ही आपलं वय झाल्यावर आपल्यालाच ते हास्य विनोद आणि एन्जॉय सगळं नको वाटतं. मग आपली उपस्थिती किती लोकांना आवडत असेल, विचार करण्यासारखा गोष्ट आहे हो. तर असो, तर आपण सगळेजण आपण आपल्या घरातच आपण राहत असतो आणि राहतो. Don't worry.
आपण काय जेन जी जेन झेडमधले नाही आहे, आपली ही पूर्वीची पिढी आहे. काही झालं तरी आपण आयुष्य ओढून काढणार आहोत, टेन्शन नाही. आणि आयुष्य ओढून काढण्यातच आम्हाला आनंद आहे हो, खरं सांगते. आमच्या काळामध्ये स्वातंत्र्याच्या व्याख्या म्हणजे अशा संसार सोडून स्वातंत्र्याच्या व्याख्याच नव्हत्या. पूर्वीच्या काळात कसं होतं माहिती आहे का, स्त्री आता लग्न नको आहे, आमच्या काळात लग्न पाहिजे होतं, म्हणजे प्रेम करायचं ते लग्न करण्यासाठी. आता प्रेम करायचं ते प्रेम नसतंच हल्ली, रिलेशन ठेवायचं ते एक सोबत कंपॅनियन म्हणून. लग्न नाही आवश्यक आता, कारण आताची पिढी बदलली. पूर्वीचं आणि अगदी पूर्वीचं कसं झालं माहिती आहे का, लग्न ही संस्था का आली असेल असं मला वाटतंय. हं, हे माझे विचार आहेत की हे बघा, पूर्वी रानावनात जंगलात राहत होता मनुष्य प्राणी, समाजव्यवस्था नव्हती, तो ताकदवान होता हो पुरुष, त्यामुळं दुसऱ्या समाजाच्या पुरुषांपासून स्त्रियांचं रक्षण करायचं त्यासाठी लग्न असेल. दुसऱ्या पुरुषांपासून त्या स्त्रीचं रक्षण करण्यासाठी म्हणून लग्न ही संस्था आली असेल. तसंच <clears throat> ती मुलांची सांभाळ कोण करणार, मुलांचं पालनपोषण कोण करणार. जन्म देणं हे स्त्री करत होती हो, पण पालनपोषण करायला पाहिजे की पुढं. त्यासाठी ही माझी वस्तू आहे, वस्तू उपभोग्य वस्तू म्हणूनच तिच्याकडे बघितलं जायचं. आणि त्यासाठी मी ही माझा हक्क असल्यामुळे तिचं आणि तिच्या मुलांचं पालनपोषण मी करणार असं त्या पुरुषाला वाटत असेल आणि म्हणून लग्न ही संस्था आली असेल असं मला वाटतं बरं का. <clears throat> कारण तिच्याकडे काय नव्हतं हो, कसलंच स्वातंत्र्य नव्हतं तिला, आणि ती तेवढी दुर्बल पण होती त्या काळात. हिंस्त्र प्राणी वगैरे होते, त्यांच्याशी लढायचं वगैरे वगैरे. नंतर जशा जशा सुखसोयी झाल्या, जगणं हे सेक्युअर्ड व्हायला लागलं, सुरक्षित व्हायला लागलं. त्यामुळे मग कसं झालं की आता तर काय झालं माहिती आहे का, मग आत्ताच मी सांगते, जगणं अतिसुरक्षित झालं. ती पूर्वी अवलंबून होती, आता ती परावलंबी राहिली नाही, ना विचारांनी ना पैशांनी. जोपर्यंत स्त्री पैशानी परावलंबी असते तोपर्यंत, आणि पुरुष तिचा तिची जबाबदारी जोपर्यंत घेत असतो तोपर्यंत तिला ते सगळं चांगलं वाटतं. पण जर का पुरुषांनी हळूहळू स्त्रीची जबाबदारी घ्यायचं टाळलं तर मग पुरुषाला असं वाटतं, स्त्रीला असं वाटतं की आता प्रेम आणि भावना याच्यासाठी ती फक्त नवऱ्यावर अवलंबून नाही, गरज नाही वाटत तिला आता. पूर्वीपासून जरा पुरुष हा क्रूरच, निष्ठुरच, पण तिच्याकडे पर्याय नव्हता पूर्वी, डिपेंडंट होती ती. आता शिक्षणामुळं आणि पूर्वी कसं आईवडिलांसुद्धा बरीच मुलं असायची, मग आता आईवडिलांना एक एक एकच मुलं असतं, मग त्यामुळे ते जबाबदारी घेतात आपल्या मुलीची किंवा मुलाची सुद्धा म्हणा. त्यामुळं <clears throat> तरुण पिढीला काय लग्न करायलाच पाहिजे असं काय नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, स्त्री आणि पुरुषाला आपण म्हणतो इमोशनल bonding, physical bonding याच्यासाठी लग्न लागतो हवं. आता तर इतका समाज सुधारलेला आहे, तुम्हाला सांगते आमच्या काळामध्ये होतं सहजीवन, तेव्हा शक्य होतं लग्न झाल्यावर. आता तसं नाही आहे ना, त्याची लग्नाची गरजच आहे असं काही नाही आता त्या सगळ्या गोष्टींना. त्यामुळं कसं झालं <laughs> की आता पुरुषाची मक्तेदारी मानायला तयार नाही स्त्री, आणि त्यामुळं लग्न संस्था खरंच आवश्यक आहे का? फक्त कसं आहे की मूल झालं तर त्या स्त्रीचं अवघड होऊन बसतं, कारण जन्म देणं हे केवळ आता अजूनच तरी स्त्रियांच्याच मक्तेदारी येते. तरी पुरुषसुद्धा हल्ली मुलाबाळांना जन्म न देता होत आहेत बाप, ज्यांना आवड आहे ते, ज्यांना होत आहेत मुलं त्यांना किंमत नाही. पण आता बघतोच ना आपण करण जोहर वगैरे, पुरुष आहेत ते, पण तरी त्यांनी मुलं दत्तक घेतलेली आहेत, मुलं सांभाळतात ते.
आता सुस्मिता सेन, तिनं पण मुलं दत्तक घेतलेलीच आहेत ना. म्हणजे आई आणि वडील व्हायला आता मूल स्वतःच जन्माला घालायला पाहिजे असंही नाही. त्यामुळं <clears throat> लग्न केलंच पाहिजे का, इथपर्यंत आता प्रश्न आलेला आहे. कारण लग्न म्हटलं ना की एकमेकांचा हक्क आला. आणि लग्न माणूस करतं कशासाठी? प्रेमासाठी, एक कंपॅनियनशिप, जोडीदार, शेअर अँड केअरसाठी. ह्या सगळ्या गोष्टी जर का पूर्ण होत नसतील, शेअरिंग, केअरिंग, एकमेकांना रिस्पेक्ट देणं, प्रेम देणं, जबाबदारी उचलणं, कर्तव्य पार पाडणं, हे जर का त्या रिलेशनमध्ये ह्या गोष्टींची पूर्तता होत नसेल तर हळूहळू एकाचं बघून दुसऱ्याला वाटतं की नाही नाही, ते आपण बघितलं आपल्या मैत्रिणीचं असं झालंय, सगळं झालंय, मग कशाला आपण लग्न करायचं? कारण माणसाला भीती वाटते ना, कसं व्हायचं आपलं ह्या सगळ्यामध्ये, आपणही तसंच व्हायचं काम, आपल्यालाही असाच त्रास झाला तर काय करायचं, त्याच्यापेक्षा आहे ते बरं आहे. असं हे सगळं प्रकरण आहे. जगरहाटी बदलत ही अशी चाललेली आहे. एक सहज एका ठिकाणी बघितलं, स्त्रिया लग्नाला तयार होत नाही आहेत किंवा स्त्रियांना असं वाटतंय की, म्हणजे पुरुष एकूण असं वाटतंय की लग्न झालं की स्त्री फार सुरक्षित वगैरे असते आणि त्या सुरक्षिततेसाठी तिने लग्न केलं पाहिजे असं असेल तर असं काही नाही. आता अविवाहित आणि विवाहित दोन्हीही स्त्रिया असुरक्षित असू शकतात. आणि पुरुषांचं काय अलीकडे अलीकडे थोडं असुरक्षित झालेले आहेत, पण पुरुषांचा स्वभाव जो आहे ना मेन डॉमिनेटिंग आणि विक्षिप्तपणा, म्हणजे आम्ही पुरुष आहोत, आम्ही दादागिरी करणार, आम्ही हवे तसे करणार, आमचा हात कोण धरणार, अशा पद्धतीने जर का पुरुष वागायला बघतात म्हणजे ते त्यांना असं वाटतंच, कारण त्यांच्या रक्तातच आहे, जीन्समध्ये इतक्या शेकडो वर्षापासून त्यांच्या जीन्समध्ये तेच आहे. त्यामुळे त्यांना पुरुषांना असं वाटत नाही की आपण लग्न टिकवलं पाहिजे. पण जेव्हा अधिकाधिक घटना अशा घडायला लागतील की स्त्रिया स्वतंत्र झालेल्या आहेत फायनान्शियली. आणि आईवडिलांना एक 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 मूल असलं, म्हणजे एकटीच मुलगी असेल तर ते आईवडील सपोर्ट करणार ना मुलीला, कारण तेही एकटे पडलेले असतात म्हातारपणी. ते म्हणतात ये चला आपण एकत्र राहू, आम्ही देतो सपोर्ट, आम्हाला तरी काय काम आहे आता, असं होऊ शकतंय ना आता. त्यामुळं <laughs> अशा सगळ्या गमती जमतीमुळे अलीकडे सगळी समाजव्यवस्था ही एक क्रांती आहे बरं का. आणि ह्या क्रांतीच्या फेजमधनं समाज चालला आहे. ह्याचं पुढे कसं जाणार आहे, शेवट बिवट काय नाही याला, हे असंच पुढे जाणार, बदलत जाणार समाज. एक काळ आपण असा बघितला, हुंड्यापायी स्त्रीचा बळी जात होता लग्न झाल्यावर. आता पोरी स्वतंत्र झाल्या, कुठं ड्रममध्ये घालतात, कुठं कड्यावरनं ढकलतात. ही सुरुवात आहे हं, पोरींच्या मधले जीन्स बदलायला लागले आता. इतके दिवस समाजाची एक लाज वाटायची, नातेवाईकांची लाज वाटायची, काय म्हणतील काय म्हणतील. पण समजा तुम्हाला घरोघरी असे divorcee, single parent, single mother असे जर का दिसायला लागले घरोघरी हळूहळू, एक लग्न झालं मोडलं, दुसरं केलं, तिसरं केलं, असं जर का दिसायला लागलं, मुलाचंसुद्धा एक लग्न मोडलं, दुसरं लग्न मोडलं, तिसरं लग्न मोडलं, हे असलं जर का दिसायला लागलं तर मग असं त्यातला एक भीती, समाजाचा एक दरारा होता, लोकं घाबरायची समाजाला. आता तो प्रकारच कमी झाला का? तसं घरोघरी हे चालू झालं. समाज म्हणजे काय, प्रत्येक घर एकत्र जेव्हा मिळतो, समूह होतो, तेव्हा तो समाज झाला ना. आता प्रत्येक घरामध्ये हे उंदीर पोखरायला लागलेले आहेत घरं. तर मग त्या समाजाचा दरारा चोरला नाही. समाजाच्या दरारापोटी लोक घाबरून का होईना चांगली वागायची, कमीत कमी दाखवायची. आता तो दरारा चोरला नाही. आणि सगळ्यांच्याच असं लक्षात यायला लागलं की नाही, काय त्याच्यात एवढं मोठं आहे, तिचं झालं तसं माझं झालं, माझं झालं तसं तुझं झालं. मुलंही तेच म्हणायला लागलेत.
त्यामुळे आता समाज व्यवस्था हादरलेली आहे. स्वभावच कुणाचे कळायला तयार नाहीत आणि प्रत्येकाच्या अपेक्षा ह्या पहिल्यापेक्षा बदलल्या ना. पूर्वी जी अपेक्षा होती, जी सहनशीलता होती, ती आता नाही आहे. पुरुषाची बाईकडनं, बाईची पुरुषाकडनं अपेक्षाच बदलल्या. आणि एवढंच नव्हे तर सहनशीलता दोघांचीही कमी झाली. पुरुषाला कधीच सहनशीलता नव्हती, कधीच नव्हती, होती ती बाईलाच होती सहनशीलता सगळी. आता स्त्रीची सहनशीलता पण कमी झाली, कारण की तिला आलेलं आर्थिक स्वातंत्र्य, पैशाचं स्वातंत्र्य, तिची ती जगू शकते ह्या जगामध्ये. आणि मग काही वेळेला घरचे सपोर्ट करतात, काही वेळेला कोणतरी दारचं सपोर्ट करतं, काही होतं असं या ठिकाणी. काय होतं हे आपण नाही सांगू शकत. पण या सगळ्यामध्ये एवढंच झालेलं आहे की कुटुंब व्यवस्था हादरलेली आहे आणि त्यामुळे कळत नकळत पुढच्या पिढीला, पुढची पिढी तर ही आता मानसिकदृष्ट्या कशी होणार आहे हे कोणालाच आपण सांगू शकत, कोणीच सांगू शकत नाही. त्यामुळे कसं पेरेंटिंग करायचं, पेरेंटिंग हे चॅलेंजिंग डिफिकल्ट आहे असं नाही, तर पेरेंट होणंच डिफिकल्ट आहे. मुलांची अवस्था काय होणार आहे, मुलांची वाढ कशी होणार आहे हे आपल्याला आता माहीतच नाही आहे, कारण आपण तशी मुलं वाढ झालेली बघितलेलीच नाही आहेत. जेव्हा खूप लोंढ्याने किंवा एकेका वर्गामध्ये निम्म्याहून अधिक मुलं यांचे आई वडील डिव्होर्सी तरी आहेत, येऊ तरी आहेत, तेव्हा असेल, तेव्हा आपल्याला कळेल की ॲक्च्युली या मुलांच्या मनस्थितीवर त्याचा काय परिणाम होतो आहे. आत्ता आपल्याला काही सांगता येत नाही. त्यामुळं पेरेंटिंगवरती जे जे लोक बोलतायत, व्हिडिओ करतायत, काउन्सिलिंग करतायत, खरं नाही आहे हे. नुसतं काय म्हणतात त्याला, पुस्तकी ज्ञान, हे काय म्हणतात त्याला, थुक्का मारणे, तुक्का लगाना असं चाललेलं आहे सगळ्यांचं. कोणी काही सांगू शकत नाही. मुलांची मनस्थिती, मुलांच्याबरोबर पेरेंटिंग कसं करायचं, मुलं कशी वाढवायची, पालक कसं व्हायचं, पालक व्हायला हे नवरा बायको, नवरा बायको तर राहायला पाहिजेत. जेव्हा नवरा बायको असायला तर पाहिजेत. त्यामुळे पेरेंटिंग हा जो इश्यू आत्ता आहे सगळीकडे चाललेला, हे थुक्का लगाना चाललेला आहे. प्रत्येकानं काहीतरी उठायचं आणि स्वतःचा एक नियम लावायचा. पूर्वीचे नियम सगळे मोडीत निघालेले आहेत आता.
सगळे नियम मोडीत निघालेले आहेत. आपण फक्त wait and watch, wait and watch करायला पाहिजे शांतपणे. कदाचित मुलांना याचा सवय होईल, त्यांच्याही मेंदूचं काहीतरी स्थित्यंतर होतील. सगळीच काय प्रॉब्लेम चाइल्ड होणार नाहीत. माहीत नाही आपल्याला कसं जीवन होईल, कसं काय करायचं. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही मला बरेच वेळा विचारत असता की वयात आलेल्या मुलाशी कसं वागायचं, मुलीशी कसं वागायचं. <laughs> हे सगळं तुम्ही स्वतः आत्ता कसं जगायचं हाच तुमच्यासमोर मोठा चॅलेंज आहे. तुमच्या नवरा बायकोतले प्रॉब्लेम्स हा मोठा चॅलेंज आहे. त्यामुळे तुम्हाला मुलांच्याबरोबर कसं वागायचं हे चॅलेंज स्वीकारताच येत नाही आहे. कसं स्वीकारणार? त्यामुळे डोकं शांत ठेवा, शांतपणे जगा, पॅनिक होऊ नका, डिप्रेशनमध्ये पण जाऊ नका आणि अँझायटी पण होता कामा नये तुम्हाला. अशी आत्ता अवस्था आहे. तुम्ही आत्ता सगळ्या तरुण पेरेंट्सना मी सांगेन, आई वडिलांना सांगेन, एकत्र असणाऱ्या किंवा नसणाऱ्या, तुमची मुलंच उद्या विचारणार, हां तुम्ही दोघं एकत्र राहताय? अगं बाई, माझी मैत्रीण आहे, तिची आई वेगळी राहते, ती फक्त शनिवार रविवारच आमचे बाबा आम्हाला भेटायला येतात, त्यांचा डिवोर्स झालेला आहे. आई बाबा तुमचा डिवोर्स कधी होणार आहे? हे मुलं विचारायला कमी करणार नाहीत, कारण मुलांना आई वडिलांना आई वडील दोघंही आवडतातच असं नाही, कधी आई आवडते कधी वडील आवडतात. आणि मुलांना असं वाटत असतं जी वाईट असते जोपर्यंत त्यांना आई कुठपर्यंत हवी असते स्वयंपाक करून घालायला, जेवायला, खायला, आणि त्यातनं एकदा ती बाहेर पडली की त्यांना वडील हवे असतात. त्यामुळं <laughs> मुलं आई वडिलांनी जर का विचारलं तुम्ही डिवोर्स कधी घेणार आहे का, मला बाबा आवडत नाहीत किंवा मला आई आवडत नाही, हे असं होईल एक दिवस. मी तुम्हाला नेहमी म्हणत असते, माझा मेंदू जरा जास्त पळत असतो, एक दिवस असं होणार आहे. मुलं म्हणणार आहेत तुमचं तुम्ही चांगलं बिंगलं राहता, आम्हाला काय पसंत नाही, आम्हाला हे आवडत नाही, आम्हाला ते आवडत नाही, तुम्ही डिवोर्स घ्या. हे नाही म्हटलं तर सांगा, मुलं स्वतः म्हणतील एक दिवस. तुम्हाला आज माझा हा विचार खूप असा क्रांतिकारी वाटेल, पण हे पुढच्या 10 वर्षामध्ये तुम्ही बघणार हे नक्की. विचार करा, डोकं शांत ठेवलं तर सगळ्या गोष्टी बघितल्या ना तर खरोखर आहे. कारण आजकाल मुलांचा इतका प्रचंड सोशल मीडियामुळे मेंदूचा विकास झालेला आहे ना, आपण ती झेपच घेऊ शकत नाही त्यांच्या एवढी.